पावसाळा तोंडावर आलाय, तर पावसाळ्यात सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या माथेरान भागात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो. त्यामुळे मध्य रेल्वे प्रशासनाकडून नेरळ माथेरान मार्गावर चालणारी मिनी ट्रेन सेवा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बंद ठेवण्यात येते. यावर्षी सुट्ट्यांच्या हंगामात मोठ्या प्रमाणात पर्यटकांनी माथेरानच्या महाराणीची सफर केल्यानंतर आता या शनिवारपासून माथेरानची महाराणी तब्बल 4 महिन्यांच्या विश्रांतीसाठी जाणार आहे. याबाबत माहितीपत्र देत मध्य रेल्वेने याबाबत सूचित केलं आहे. या दरम्यान माथेरान अमन लॉज ही शटल सेवा मात्र सुरू राहणार आहे. जगाच्या नकाशावर थंड हवेचं ठिकाण म्हणून अधोरेखित असलेल्या माथेरानमध्ये दरवर्षी लाखो पर्यटक सुट्ट्यांच्या हंगामात येत असतात. माथेरानला पोहोचण्यासाठी नेरळपासून दोनच मार्ग आहेत. पहिला रस्तेमार्ग आणि दुसरा रेल्वे मार्ग. यामध्ये नेरळ माथेरान ही मिनी ट्रेन सेवा मध्य रेल्वेकडून चालवली जाते. देशातील विशेष रेल्वे सेवांमध्ये माथेरान रेल्वे सेवेचा समावेश होतो. समुद्रसपाटीपासून 800 मीटर उंचावर सह्याद्रीच्या माथ्यावर वसलेल्या माथेरानमध्ये सुमारे 400 मिलीमीटर पाऊस पडतो. त्यामुळे 2005 साली अतिवृष्टी होऊन नेरळ माथेरान ही सेवा ठप्प झाली होती. मोठ्या प्रमाणात रेल्वे मार्गाचं नुकसान झाल्यानं ही सेवा सुरू होणारच नाही अशी स्थिती निर्माण झाली होती. मात्र माथेरानची शान असलेल्या माथेरानच्या महाराणीसाठी पर्यटक आणि माथेरानकर आक्रमक झाले. तर मध्य रेल्वेकडून देखील अपार मेहनत घेऊन माथेरानच्या महाराणीची शीळ येथील दऱ्याखोऱ्यात पुन्हा एकदा घुमली होती. तेव्हा मान्सून काळात सुरक्षेचा उपाय म्हणून नेरळ माथेरान ही सेवा बंद ठेवण्यात येते. तेव्हा या 8 जून ते 15 ऑक्टोबर या कालावधीत ही सेवा मध्य रेल्वेकडून बंद करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रसिद्धीपत्रकाद्वारे मध्य रेल्वेने दिली आहे. तर पर्यटकांना माथेरान मिनी ट्रेनच्या सफरीचा आनंद घेता यावा याकरिता अमन लॉज ते माथेरान अशी शटल सेवा मान्सूनमध्येही सुरू राहणार आहे. या शटल सेवेच्या नेहमीच्या 6 फेऱ्या तर शनिवार रविवार 2 अधिकच्या विशेष फेऱ्या होणार आहेत, अशी माहिती मध्य रेल्वे परिचालन विभागानं दिली आहे.